आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी केल्यानंतर प्रधानमंत्र्यांची महत्त्वाची बैठक सुरू. सीमावर्ती भागात आज शांतता, जनजीवन पूर्वपदावर. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीचं जगभरात स्वागत. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंची 74 पदकांची कमाई. आणि महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत स्मृती मानधनाचं शतक, सर्वाधिक शतकं करणारी तिसरी महिला क्रिकेटपटू ठरली. पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी जाहीर केल्यानंतर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसंच तिन्ही सेनादलांचे प्रमुख बैठकीला उपस्थित होते. युद्धविरामाच्या घोषणेनंतर प्रधानमंत्र्यांनी काल घेतलेल्या बैठकीला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. सुब्रमण्यम जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि तिन्ही सेनादलांचे प्रमुख उपस्थित होते. भारतानं पाकिस्तानच्या कुरापतींना प्रत्युत्तर देण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. यापुढे कोणत्याही दहशतवादी कृत्याला देशाविरुद्ध युद्धाची कृती मानून त्याला प्रत्युत्तर देण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे, अशी माहिती सरकारी सूत्रांनी दिली. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविरामाच्या घोषणेनंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्या दरम्यान काल रात्री दूरध्वनीवरून चर्चा झाली. या चर्चेत ऑपरेशन सिंदूर हा मुख्य विषय होता. भारताला युद्ध नको होतं, मात्र दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं असल्याचं डोवाल या चर्चेत म्हणाले. भारतीय हवाई दलानं ऑपरेशन सिंदूरमध्ये सोपवलेली कामगिरी सफाईनं आणि नेमकेपणानं राष्ट्रीय उद्दिष्टांनुसार पूर्ण केली आहे. अद्याप ही कारवाई सुरू असल्यानं त्याबाबतची तपशीलवार माहिती यथावकाश प्रसिद्ध केली जाईल, असं भारतीय हवाई दलाच्या सूत्रांनी सांगितलं. यासंदर्भात अधिक तर्क लढवू नये तसंच अफवांवर विश्वास ठेवू नये, असं हवाई दलानं स्पष्ट केलं आहे. भारत आणि पाकिस्ताननं परस्परांविरोधातली लष्करी कारवाई थांबवून शस्त्रसंधी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून जमीन, हवाई आणि समुद्री मार्गांनी सुरू असलेले हल्ले आणि सैनिकी कारवाया थांबवण्याचा निर्णय दोन्ही देशांनी घेतल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी काल निवेदनाद्वारे दिली. मात्र पाकिस्ताननं काल झालेल्या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की भारतानं याची गंभीर दखल घेतली असून सशस्त्र दलं त्यावर पुरेसा आणि योग्य प्रतिसाद देत आहेत. दरम्यान सीमावर्ती भागात आज शांतता असून जनजीवन पूर्वपदावर येत आहे. जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाबमध्ये कुठेही काल रात्रीपासून गोळीबार किंवा हल्ला झाल्याचं वृत्त नाही. सीमावर्ती भागात तणाव ओसरल्याचा प्रभाव जनजीवनावर दिसत आहे. भारत पाकिस्तान संघर्षाचं खरं फुटेज म्हणून अनेक लढाऊ गेमिंग व्हिडिओ हे चुकीच्या पद्धतीनं समाजमाध्यमांवर प्रसारित केले जात असून नागरिकांनी अशा खोट्या पोस्टना बळी पडू नये, असं आवाहन PIB अर्थात पत्र सूचना कार्यालयाच्या सत्यता पडताळणी विभागानं केलं आहे.
तसंच नागरिकांना अशा अपप्रचारापासून सावध राहायचं आवाहनही केलं आहे. भारत पाकिस्तान यांच्यातली सध्याची परिस्थिती लक्षात घेता नागरी तयारीसाठी सूचना देत असल्याचा बनावट संदेशही संरक्षण मंत्र्यांच्या कार्यालयाच्या नावानं व्हॉट्सअॅपवर फिरत असून केंद्र सरकारनं असे कोणतेही निर्देश दिले नसल्याचं या विभागानं स्पष्ट केलं आहे. समाजमाध्यमांवर पाकिस्तान अपप्रचार करत असल्यानं प्रत्येक माहितीची काळजीपूर्वक तपासणी करायचं तसंच कोणतीही संशयास्पद सामग्री आढळली किंवा भारतीय सशस्त्र दलांबद्दल किंवा चालू घडामोडींबाबत कोणतीही संशयास्पद माहिती आढळली तर याबाबतची माहिती नागरिकांनी PIB सत्यता पडताळणी विभागाकडे 8799711259 या व्हॉट्सअॅप क्रमांकावर आणि factcheck@pib.gov.in या ईमेल पत्त्यावर पाठवावी असं आवाहनही या विभागानं केलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविराम करण्याच्या निर्णयाचं जगभरातल्या देशांनी स्वागत केलं आहे. संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी युद्धविरामाचं स्वागत केलं असून उभय देशांनी विकासावर भर द्यावा असं आवाहन केलं आहे. हा करार शाश्वत शांततेसाठी योगदान देईल आणि या दोन देशांमधील व्यापक दीर्घकालीन समस्यांवर चर्चा करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल अशी गुटेरस यांना आशा असल्याचं त्यांचे प्रवक्ते स्टेफान डुजारिक यांनी सांगितलं. युरोपीय संघाचे परराष्ट्र व्यवहार प्रमुख काजा कल्लास यांनी शस्त्रसंधीचं महत्त्व अधोरेखित करून त्याच्या पालनाबाबत सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली आहे. शांततेसाठी उचललेल्या पावलांचं स्वागत करीत युनायटेड किंगडमनं युद्धविरामाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आहे. 1998मध्ये आजच्याच दिवशी भारतानं राजस्थानात पोखरण इथं यशस्वी अणुचाचणी केली. या दिवशी देशाच्या प्रगती आणि विकासात तंत्रज्ञानाच्या महत्त्वाच्या भूमिकेचं स्मरण केलं जातं. पहिलं स्वदेशी विमान हंस 3 च्या प्रक्षेपणात आणि सहाव्या जागतिक अणुचाचणी शास्त्रज्ञ, अभियंते आणि नवोन्मेषकांच्या योगदानाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. देशवासियांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित करून योगदान देणाऱ्या शास्त्रज्ञ, अभियंते आणि तंत्रज्ञांना भारत सलाम करत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समाजमाध्यमावरच्या एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनानिमित्त 1998मध्ये पोखरण इथं यशस्वी चाचणी करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या असाधारण प्रयत्नांचं राष्ट्र अभिमानानं स्मरण करत असून हा भारताच्या इतिहासातला एक निर्णायक क्षण होता असं त्यांनी म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज लखनौ इथल्या एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन केलं. हा प्रकल्प म्हणजे संरक्षण क्षेत्रातील भारताचं आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं मोठं पाऊल आहे असं त्यांनी सांगितलं. 2021मध्ये या प्रकल्पाची पायाभरणी झाली होती. यासोबतच खासगी सार्वजनिक क्षेत्राच्या भागीदारी अंतर्गत लखनौमध्ये PTC industries लिमिटेडद्वारे टायटॅनियम आणि सुपर अलॉय धातू निर्मिती प्रकल्प सुरू केला जात आहे. तसंच आणखी 7 महत्त्वाच्या प्रकल्पांची पायाभरणी होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंनी आघाडी कायम ठेवत 74 पदकांची कमाई केली आहे. अदिती हेगडेने आतापर्यंत 6 पदकं मिळवली आहेत. कर्हाडच्या रिक्षाचालकाची कन्या अस्मिता ढोणे हिनं एकंदर 170 किलो वजन उचलून 49 किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकलं. आकांक्षा व्यवहारेनं भारोत्तोलन प्रकारात 45 किलो गटात सुवर्णपदक मिळवलं, तर टेबल टेनिसमध्ये काव्या भटनं सलग दुसऱ्या दिवशी सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. 27 सुवर्ण, 22 रौप्य आणि 24 कांस्य पदकांसह MAHARASHTRA पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. 14 सुवर्णपदकांसह 39 पदकं मिळवून कर्नाटक दुसऱ्या स्थानावर, तर राजस्थान 23 पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. अमेरिकेबरोबर वाटाघाटी करताना इराण आपल्या अण्वस्त्रविषयक हक्कांच्या मागणीपासून मागे हटणार नसल्याचं इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अरघाची यांनी स्पष्ट केलं आहे. अमेरिका आणि इराणमध्ये आज ओमान इथं होणाऱ्या अणुविषयक चर्चेच्या पार्श्वभूमीवर अरघाची यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. इराण अमेरिकेसह इतर देशांशीही यासंबंधी चर्चा करत असल्याचं अरघाची यांनी स्पष्ट केलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल स्वित्झर्लंडमध्ये चीनसोबत झालेल्या व्यापारविषयक चर्चेचं स्वागत केलं आहे. दोन्ही देशांनी मैत्रीपूर्ण आणि रचनात्मक पद्धतीने करारावर चर्चा केल्याची माहिती अध्यक्ष ट्रम्प यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये दिली आहे. चर्चेत अनेक मुद्द्यांवर सहमती झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथे भारताचा श्रीलंकेविरुद्ध अंतिम सामना सुरू आहे. भारतीय संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 49व्या षटकात 6 बाद 323 धावा झाल्या होत्या. हा सामना जिंकणं दोन्ही संघांसाठी महत्त्वाचं असून या वर्षाच्या अखेरीला होणाऱ्या महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या तयारीसाठी ते महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सामन्यात भारतीय संघाची फलंदाज स्मृती मानधना हिने एकदिवसीय क्रिकेटमधलं 11वं शतक पूर्ण केलं. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं करणारी ती तिसरी महिला क्रिकेटपटू ठरली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी केल्यानंतर प्रधानमंत्र्यांशी महत्त्वाची बैठक सुरू. सीमावर्ती भागात आज शांतता, जनजीवन पूर्वपदावर. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीचं जगभरात स्वागत. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंची 74 पदकांची कमाई. आणि महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत स्मृती मानधनाचं शतक, सर्वाधिक शतकं करणारी तिसरी महिला क्रिकेटपटू ठरली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.